आयुष्यात आजारी पडायचे नसेल तर या 32 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. 1. चपाती किंवा भाकरी खाताना जर कडू लागत असेल तर शरीरात ताप येण्याचे ते लक्षण आहे हे समजून जा. 2. रात्री झोपताना मोबाईल फोन उशाला ठेवून कधीच झोपू नका. त्याला जोडलेले रेडिओ ॲक्टिव्ह किरण झोपेत असताना तुमच्या मेंदूला हानी पोहोचवू शकतात. 3. जी रोज रिकाम्या पोटी एक टोमॅटो खातात त्यांचे केस कधीच लवकर पांढरे होत नाहीत. 4. हाताची स्वच्छता राखल्याने निमोनियापासून संरक्षण होते. जर हात स्वच्छ धुतले गेले नाही तर संसर्गजन्य घटक श्वसन प्रणालीमध्ये प्रवेश करू शकतात. धूम्रपानामुळे फुफ्फुस संसर्गाशी लढा देण्यास सक्षम नसतात. रोगप्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे व्यक्तीला निमोनियाचा धोका हा वाढतो. खूप थंड पाणी पिल्याने म्हातारपण लवकर येते. उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी होत नाही, तसेच पाठीचा कणा हा मजबूत राहतो. 7. नाश्ता हे तुमच्या आरोग्यासाठी एक मोठी अशी ओळख आहे, त्यामुळे नाश्ता कधीच टाळू नका. उत्तम प्रथिनयुक्त नाश्ता करा. नाश्ता हा नेहमी थोडा जड करा, त्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा सततची भूक लागणार नाही आणि जास्त खाण्याची गरज देखील भासणार नाही. 8. बाजरीची भाकरी आणि दूध एकत्र करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते. 9. दररोजचा अर्धा तास स्वतःला द्या, व्यायाम करा, ज्यामुळे गंभीर आजारांपासून तुमचे संरक्षण होईल. 10. सूर्यनमस्कारामुळे शारीरिक तसेच मानसिक शक्ती वाढते, त्यामुळे शरीर देखील लवचिक बनते. मांसपेशीचे कार्य सूर्यनमस्कारामुळे सुरळीत होते आणि त्याचा आरोग्याला खूप छान फायदा होतो. 11. सूर्यनमस्कार त्वचेच्या आरोग्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी देखील महत्त्वाचे आहे. सूर्यनमस्कारामुळे वजन कमी होते आणि श्वसन संबंधित आजार हे नाहीसे होतात. बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्यांनी सूर्यनमस्कारामुळे ते कायमचे बंद होते. 12. अचानक पोट दुखत असेल तर कोमट पाण्यात काळे मीठ टाकून पिल्याने आराम मिळतो. 13. जास्त लस्सी पिल्याने सांधेदुखी होत नाही. 14. माशासोबत दह्याचे सेवन चुकूनसुद्धा करू नका, याचे गंभीर असे आजार होतात. 15. उकळलेल्या तांदळाच्या पाण्याने म्हणजेच पेजने चेहरा आठवडाभर धुवा, यामुळे चेहऱ्याचे काळे डाग नाहीसे होतात, चेहऱ्याचा रंग सुधारतो आणि चेहऱ्यावरच्या सुरकुत्या ह्या नाहीशा होतात. 16. फ्रीजमधील थंड पाणी टाळावे. ते फक्त तुमच्या घशासाठीच नाही तर तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा बऱ्याच प्रमाणात हानी पोहोचवते. 17. घशातील इन्फेक्शन दूर करण्यासाठी गरम पाण्यात हळद मीठ टाकून गुळण्या केल्यास आराम मिळतो. 18. पोट साफ होत नसेल तर द्राक्ष खावी, याचा खूप चांगला फायदा होतो. 19. सकाळी रिकाम्या पोटी 2 ते 3 ग्लास कोमट पाणी पिल्याने चेहऱ्याचा रंग उजळतो. 20. मसूर डाळ पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्याने त्वचा मुलायम होते आणि काळे डाग निघून जातात. 21. गरम पाण्याने डोक्यावरून अंघोळ केल्यास केस कमजोर होतात. 22. जेवताना घाई करू नका. चपाती भाकरीचे छोटे तुकडे खा आणि ते पूर्ण चघळून चावून खा. त्यामुळे तुमचे अन्न हे सहज पचण्यास मदत होते आणि जेवण जेवल्यानंतर पोट गच्च होण्याची जी समस्या असते ती दूर होते.
23. दुधी भोपळ्याचे सेवन करणाऱ्या व्यक्तीला रक्ताची कमतरता कधीच भासत नाही. 24. ज्या ठिकाणी सूज वाटते त्या ठिकाणी विड्याचे पान चघळून त्याचा रस लावा, याने सूज उतरण्यास मदत होते. 25. आपल्या दैनंदिन जीवनात पाण्याचे प्रमाण वाढवा. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्या, याने शरीर हायड्रेट राहते. 26. औषध नेहमी कोमट पाण्यासोबत घ्या, याचा प्रभाव हा लवकर जाणवतो. 27. रोज जेवणानंतर लस्सी प्यावी, जेवण पचलं जातं आणि चेहऱ्यावर चमक येते. 28. जेवताना कधीच पाणी पिऊ नये, याचा पचनक्रियेवर विपरीत असा परिणाम होतो. नेहमी जेवणानंतर अर्ध्या तासानंतर पाणी प्यावे. 29. रात्री दही खात असाल तर ते टाळावे, यामुळे घशात कफ वाढण्याची शक्यता अधिक प्रमाणात असते. 30. मोसंबीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. मोसंबीचा रस पिल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि त्वचा चांगली होते. डोळ्याखालील काळी वर्तुळे आणि ब्लॅकहेडची समस्याही दूर होते. रक्तभिसरण सुरळीत होतं, विषारी घटक द्रव्य बाहेर फेकले जातात आणि केस चमकदार आणि मजबूत होण्यासाठी मदत होते. 31. मोसंबीचा रस शरीरातील आम्लता कमी करतो, त्यामुळे पचनक्रिया ही सुरळीत होते. वजन कमी करण्यासाठी मोसंबी फायदेशीर ठरते. मोसंबीमुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, अशक्तपणा दूर होऊन शरीराला ऊर्जा मिळते. 32. काळी मिरी आहारात वापरल्यास आतड्याचे आजार हे बऱ्यापैकी रोखले जातात. आशा करते की हा महत्त्वपूर्ण आरोग्यदायी टिप्सचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन टिप्ससाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.